नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, ऑफबीटचे विषय आपल्या सर्वांना माहितीच आहे की हे नेहमीच वेगळे विषय असतात आणि वेगळे विषय असूनही त्याच्यामध्ये आपण काही मूलभूत प्रश्न उपस्थित करत असतो, काही वेगळी माहिती जनतेला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज आपण पुणे शहराचं पाणी पुरवठ्याचं दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकाच्या अनुषंगाने बोलणार आहोत. दरवर्षी आपल्याला पाणीपुरवठा करावा लागण्याच्या अनुषंगाने किती पाणी म्हणजे अशुद्ध जल पाटबंधारे विभागाने उपलब्ध करून द्यायचं आहे त्याची मागणी आपण नोंदवत असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला लोकसंख्येचा आधार घ्यावा लागतो. ते दोन हजार तेवीस चोवीससाठी आपण वीस पॉईंट नव्वद टी एम सी पाणी पुणे महानगरपालिकेने जलसंपदा विभागाकडे मागितलं होतं. त्यांनी फक्त बारा पॉईंट ब्याऐंशी टी एम सी पाणी कोटा मंजूर केला आणि आता चोवीस पंचवीससाठी आपण एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाणी जलसंपदा म्हणजे पाटबंधारे विभागाकडे मागणी केलेली आहे, अंदाजपत्रक सादर केलेलं आहे. आता किती मंजूर होतं हे येणारा येणारा काळच सांगेल. आणि ह्या एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाण्याची फोड कशी आहे तर अकरा पॉईंट सतरा टी एम सी पाणी हे जलवाहिनीद्वारे पिण्याच्या पाण्यासाठी, टँकरद्वारे पिण्याच्या पाण्यासाठी पॉईंट एकोणीस टी एम सी, समाविष्ट गावांच्या पाण्या पिण्याच्या पाण्यासाठी दोन पॉईंट पंधरा टी एम सी, तरल लोकसंख्येसाठी म्हणजे जे शिक्षक, शिक्षण, नोकरी, व्यवसाय पुण्यात येतात आणि पुन्हा जातात अशा तरंगत्या लोकसंख्येसाठी पॉईंट सतरा टी एम सी, व्यावसायिक पाणी वापरासाठी पॉईंट तेहतीस टी एम सी. आणि ह्याच्यामध्ये कडी करणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाया जाणारं पाणी म्हणजे व्यय असेल, तूट असेल, गळत्या असेल, चोरी असेल, असं नॉन रिव्हेन्यू वॉटर म्हणजे जे ज्या पा ज्या पाण्यापासून महसूल प्राप्ती होत नाही असं पाणी, नॉन रिव्हेन्यू वॉटर, ते किती टी एम सी असावं, ते एकूण पाणी पुरवठ्याच्या पस्तीस टक्के म्हणजे सात पॉईंट बहात्तर टी एम सी एवढं पाणी वाया जाणारं म्हणून त्याच्यात धरण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस हे पाण्याचं मूलभूत प्रमाण नाही. एकवीस एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाणी हे पिण्याच्या पाण्यासाठी खर्ची पडणारं नाही. त्याच्यातून जर सात पॉईंट बहात्तर टी एम सी पाणी वजा केलं तर तेवढंच पाणी हे केवळ पिण्यासाठी किंवा बाकीच्या आस्थापनांसाठी कामी येणार आहे. सात पॉईंट बहात्तर टी एम सी पाणी म्हणजे हे प्रचंड मोठ्या पाण्याचं प्रमाण झालं. आपण जर खडकवासला, टेमघर, पानशेत, वरसगाव यांच्या पाणी साठवण क्षमता पाहिल्या तर त्यासुद्धा ह्या अशाच सात, आठ, अकरा, बारा, तीन, चार टी एम सी आहे.
आता आपण खडकवासला ते फुरसुंगी जमिनीखालून पाणी वाहून नेणारा बोगद्याचं जे नियोजन करत आहोत त्याच्या निविदा निघणार आहेत, त्याच्यातून सुद्धा अडीच ते ती तीन टी एम सी वाया जाणाऱ्या पाण्याची बचत होणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर सात पॉईंट बहात्तर टक्के पाणी, सात पॉईंट बहात्तर टी एम सी पाणी, पस्तीस टक्के पाणी वाया जाणारं म्हणून गृहीत धरून अंदाजपत्रकात त्याचा समावेश करून आपण पाटबंधारे विभागाकडे मागणी करतोय, म्हणजे आपण किती मोठं पाणी वाया घालवतोय. निसर्गाकडून मिळणारं अमूल्य असं हे संसाधन, ज्याला रिसोर्स म्हणतो आपण, ते असंच गळती, तूट, वॉल लिकेज झालाय, पाणी फुट पाईप फुटलाय, पाण्याची चोरी होते, इकडं किती इंची पाईपलाईन टाकली, तिथं किंची किती इंची टाकली, किती इंची नळजोड दिला, अर्धा इंची, पाऊण इंची, एक इंची, कशाचा काही हिशोब नाही. आणि अशा प्रकारे पस्तीस टक्के पाणी वाया जाते, सात पॉईंट बहात्तर टी एम सी म्हणजे कमीत कमी छोटी छोटी दोन धरणंसुद्धा मिळून त्यांची पाणी साठवण क्षमता सात पॉईंट बहात्तर टी एम सी होत असावी. असं हे प्रचंड मोठं पाणी वाया जातंय. हेच जर पाणी वाचलं तर आपण ते पाणी कृषी विभागाला, औद्योगिक विभागाला देऊ शकतो आणि त्याच्यातून पाटबंधारे विभागाला मोठा महसूल मिळू शकतो. किंवा पुणे महानगरपालिकासुद्धा जर हे पाणी साठवून हे पाणी जर वाचवू शकत असेल तर ते पाणी इतर आस्थापनांना विकून, व्यावसायिक आस्थापनांना विकून पुणे महानगरपालिकेला महसूल मिळू शकतो. परंतु असं होत नाहीये. हे पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाया चाललेलं आहे आणि मला ह्या वाया जाणाऱ्या पाण्याबद्दल फार कळकळ, तळमळ वाटते आहे. कारण आपण पाणी कारखान्यात निर्माण करू शकत नाही आणि कारखान्यात जे पाणी म्हणजे अशुद्ध पाणी जे कारखाना घेतं आणि त्याला शुद्ध करून बाटलीबंद पाणी म्हणून विकतं, त्या एक लिटर पाण्याला आपण पंधरा ते वीस रुपये मोजतो. त्यामुळे सृष्टीकडून, विधात्याकडून जी ही पाणी रुपये पाणीरूपी अमूल्य भेट, अमूल्य असं हे रत्न आपल्याला मिळतं, त्याची आपण जपणूक करायला हवी, त्याचे आपण त्याचा आपण व्यवस्थित सदुपयोग करायला हवा, असं मला या निमित्ताने हात जोडून सगळ्यांना सांगणं आहे. वाटी वाटी पाणी गोळा करून विहिरीच्या तळाला उतरून किंवा अनेक किलोमीटर पायी जाऊन अनेक ठिकाणी कुंडामध्ये उतरून थेंब थेंब गोळा करून पाण्याची तहान भागवणाऱ्या लोकांना विचारा विचारा की पाण्याची एक थेंब पाण्याची काय किंमत आहे. आणि असं जर हे लाखो लिटर पाणी, टी एम सी पाणी जर आपण वाया जाऊ देत असू तर आपण फार मोठं पाप करतोय असं मला विनम्रपणे ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत चौतीस गावं आलेली आहेत. अनेक मोठी अनेक मोठी इतर दोन हजार सतरामध्ये अकरा, दोन हजार एकवीसमध्ये तेवीस अशी चौतीस गावं आलेली आहेत. या चौतीस गावांनासुद्धा अजून पिण्याच्या पाण्याची सोय करणं प्रस्तावित आहे. जलवाहिन्या टाकण्यात येत आहे.
या चौतीस गावांची मिळून अठरा लाख अकरा हजार तीनशे चाळीस लोकसंख्या आहे. मग ते धायरी असेल, नांदोशी असेल, नांदेड असेल, कोंढवे, दावडे, आंबेगाव खुर्द, उरुळी देवाची, फुरसुंगी, मुंढवा, केशवनगर, मांजरी अशी अनेक गावं असेल. यांना एक यांना एकशे पस्तीस लिटरने, एकशे वीस लिटरने किंवा दीडशे लिटरने पाणी जे काही द्यायचं असेल, अशा ह्या सगळ्या पाण्याच्या पाण्याची परिगणना, लोकसंख्येची परिगणना हे सगळं मोठं आव्हान आहे, मोठं आव्हानात्मक काम आहे. आणि हे आव्हानात्मक काम करून जे अंदाजपत्रक सादर केलं आहे, जी पाणी मागणी केलेली आहे ती रास्तही असेल तरीही पाण्याचा प्रत्येक थेंब वाचायला हवा. जे एवढं सात पॉईंट टी एम सात पॉईंट पंधरा टी एम सी पाणी वाया जाते, ते खरं तर सात पॉईंट बहात्तर टी एम सी म्हणजे आठ आठ टी एम सी पाणी वाया जाते. त्याच्याबद्दल पुणे महानगरपालिकेने अत्यंत सजग होऊन, अत्यंत सावध होऊन अभियंत्यांनी, तंत्रज्ञांनी, अधिकारी वर्गी वर्गाने, कुशल अश अकुशल कामगारांनी, पाणी पुरवठा व्यवस्था व्यवस्थेवर काम करणाऱ्या अनेक हजारो मजूर असतील, वॉलमन असतील, फिटर असतील, पंप ऑपरेटर असतील, डिझेल मेकॅनिक असतील, ह्या सगळ्यांनी आणि नागरिकांनीसुद्धा, पुणे शहरात राहणाऱ्या नागरिकांनीसुद्धा पाणी वाया जाऊ न देण्याची शपथ घ्यायला हवी. जिथं जिथे पाणी वाया जाते आपल्या निदर्शनास येईल तिथे तिथे प्रत्येकाने पाणी प्रत्येकाने वेबसाईटवर जाऊन पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना फोन करून, आपल्या वॉर्डातल्या, आपल्या प्रभागातल्या पाणी पुरवठ्याच्या लोकांना फोन करून त्यांना सावध करायला हवं की इथं पाणी वाया जातं आहे, इथं वॉल लीक होतोय, इथं पाईपलाईन फुटली, इथे संडास बाथरूम सार्वजनिक शौचालयामध्ये नळ चालू आहे, नळांना तोट्या नाही, पाणी अक्षरशः संडासात स्वच्छतागृहात वाहतंय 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 आणि गटारात जातंय. हे जिथं जिथं तुम्हाला आढळेल पुणे शहरात, पुण्याच्या आजूबाजूला जिथे जिथे महानगरपालिका पाणी पुरवठा करते त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आढळेल. तर तुम्हीही सजग नागरिक व्हा, महानगरपालिकेचे मित्र व्हा. ज्याप्रमाणे पोलीस मित्र असतात त्याप्रमाणे महापालिका मित्र व्हा. महापालिका महापालिकेला आपण मिळकत कर भरतो म्हणजे आपण फक्त सेवा सुविधांचीच मागणी करायला हवी, जरूर करावी, त्याबद्दल कोणाचं दुमत नाही. परंतु महानगरपालिका ही सुद्धा आपली आई आहे, आपण त्या आईची लेकरं आहोत, त्यामुळे आपण सुद्धा आईची सेवा करण्यात जिथं जिथं अशा त्रुटी नजरेस येतात त्या त्रुटी दूर करण्यासाठी महानगरपालिकेला सांगायचं, त्यांच्या वेबसाईटवर रिक्वेस्ट टाकायची, त्यांच्या वेबसाईटवर आपलं म्हणणं मांडायचं, पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना फोन करायचा, त्यांच्या वेबसाईट आहेत, त्यांचा ईमेल ॲड्रेस आहे, त्यांचे व्हॉट्सअप नंबर आहेत, तिथं त्यांचे ॲप आहेत, त्या ॲपवर सांगायचं, त्या ॲपवर ती नोंदणी करायची आणि अशा पद्धतीने ही गळती रोखायचा प्रयत्न करा. थेंबे थेंबे तळे साचे, आपण प्रत्येकाने प्रयत्न केला. आता महानगरपालिकेने असं नमूद केलं आहे की ह्या शहरामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीससाठी त्यांनी जी मागणी केलेली आहे चोवीस पंचवीससाठी, त्याच्यामध्ये त्यांनी वर्षभरात पुढील वर्षभरात किमान एकोणऐंशी लाख एकोणचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर लोकसंख्येला पाणी लागणार आहे. आता या एकोणऐंशी लाख लोकसंख्येमधल्या एक टक्का लोकांनी जरी सजग राहून, मला तर मला तर असं म्हणायचं आहे प्रत्येकाने सजग राहायला हवं, एक टक्का ते दहा टक्का अशा प्रत्येकाने सजग राहून जरी काम केलं किंवा प्रत्येकाने सम तीनशे पासष्ट दिवसातला एक दिवस जरी पाण्याच्या प्रती सजग राहण्याचा, पाण्याच्यावर पर्यवेक्षण करण्याचा, वाया जाणाऱ्या पाण्यावर देखरेख ठेवून ते महानगरपालिकेंना कळवण्याचा प्रण जरी केला तरी आपण लाखो कोट्यावधी लिटर पाणी वाचवू शकू, असं मला ह्या निमित्ताने हात जोडून तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश कोडितकरचं हे म्हणणं मनावर घ्या, त्याची विनंती, त्याची प्रार्थना लक्षात घ्या, त्याचा आर्जव लक्षात घ्या आणि पुढच्या वर्षी किंवा आजपासून सजग व्हा, सावध व्हा, पाणी वाचवा. वाचवलेलं प्रत्येक पाणी तहानलेल्याची तहान भागवायला कामी येणार आहे, पशुपक्ष्यांसाठी कामी येणार आहे, शेतीसाठी कामी येणार आहे, उद्योगधंद्यासाठी कामी येणार आहे. हे लक्षात घ्या बंधूंनो, भगिनींनो, आणि तशी कृती करायला सुरुवात करा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला पुढे पोचवायचा आहे, लाईक शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगणं आहे. मला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. सर्वांना माझा नमस्कार.